Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, एसव्हि organics या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष असं स्वागत. आज आपण आलेलो आहोत कोळगाव येथील लहू जाधव यांच्या कलिंगड शेतीवरती. आज आपल्यासोबत आहेत माऊली कृषी सेवा केंद्राचे संचालक सागर शेटनलगे. प्रथम तर तुमची ओळख करून द्या.
लव जाधव.
गाव?
मी खास बीडचा आहे, इथं वाट्यानी करतोय.
बरं, इथलं गाव सांगा.
कोळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
कोळगाव, तालुका. बरं, आपली ही जी कलिंगडाची शेती आहे तर आपली लागवडीची तारीख सांगता येईल का?
1 डिसेंबर
1 डिसेंबर 2023.
23.
बरं, अतिशय थंडीमध्ये आपण हा प्लॉट घेतलेला आहे.
घेतलेला आहे.
तर आपण बेसलमध्ये काय वापरलंय?
फ्रुटर कँटर, मायक्रोजी, अन्य रासायनिक खते.
बरं, आता आपण एकंदर अजून ह्या प्लॉटला हार्वेस्टिंग होण्यासाठी किती टाईम आहे?
एक 10 एक दिवस टाईम आहे.
10 दिवस टाईम आहे.
10 दिवस.
आपण आत्ता या ठिकाणी काटा देखील आणलेला आहे, वजन काटा, आणि फळ देखील ठेवून पाहिलेलं आहे. तर साधारण 5 किलो 600 ग्रॅमपर्यंत फळाची साईज गेलेली आपल्याला दिसत आहे. असे भरपूर असे फळं या ठिकाणी आपल्याला त्या साईजचे झालेले दिसत आहेत. अतिशय सुंदर असा प्लॉट या ठिकाणी आंब्या या पिकामध्ये आंतरपीक म्हणून या घेतलेला आहे. तर सागर शेठ, आपण या प्लॉटला अशी काय किमया केलेली आहे?
नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम या ठिकाणी कलिंगड लागवड करीत असताना या ठिकाणी बेसल डोस भरण्यात आले. या ठिकाणी एसव्ही कंपनीचे फ्रुटर, कँटर आणि मिस्टर मायक्रोजी यासहित अन्य डोसांचा या ठिकाणी यूज केला, परंतु जास्तीत जास्त भर हा फ्रुटर कॅन्टरवर आणि मायक्रोजीवर दिला आणि अन्य प्लॉटमध्ये फक्त रासायनिक खतांचा डोस दिला, परंतु ह्या आणि त्या प्लॉटमध्ये आमूलाग्र बदल असा घडून आला. विशेष म्हणजे या ठिकाणी आंब्याची बाग आहे आणि खूप असा वसवा या ठिकाणी पडत असतो आणि निश्चितच वसव्याच्या ठिकाणी बाग आणणं थोडंसं दुकानदाराच्या आणि शेतकऱ्याच्या दृष्टीने कठीण असतं, परंतु या ठिकाणी एसव्हीच्या माध्यमातून या ठिकाणी फळाची साईज तर झालेलीच आहे, परंतु थंडीच्या दिवसामध्ये सुद्धा हा प्लॉट इथे अगदी भरलेला आहे आणि सेटिंग पण खूप सुंदर झालेलं आहे. अगोदर मधमाशीचा प्रॉब्लेम होता, परंतु नंतर या ठिकाणी किटोन आणि फुलोरा ह्या माध्यमातून फवारा झाल्यानंतर मधमाशी आकर्षित झाली आणि या ठिकाणी निश्चितच सेटिंग या ठिकाणी घडून आले आहे. शेतकरी मित्रांनो, विशेष सांगायचं म्हटलं तर शेवटचा 10 दिवस हा फळाची साईज होण्याचे महत्वाचे दिवस असतात आणि अजून ह्या प्लॉटला 8 ते 10 दिवस टाइम असताना हे फळ गेलेले आहे साधारणतः 6 किलोच्या आसपास. तर शेतकरी मित्रांनो, ह्या फळाची साईज कमीत कमी 8 किलो होईल आणि सरासरी बाकीचे फळ ह्या फळाची बरोबरी करतील आणि या प्लॉटमध्ये 6 ते 7 किलोच्या दरम्यान फळांची साईज येईल आणि या ठिकाणी व्यापारी या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार आतापर्यंतच्या प्लॉटमध्ये ह्या थंडीच्या दिवसातल्या 8-10 दिवसामध्ये पाहिलेल्या प्लॉटमध्ये हा सर्वोत्तम कोळगाव मधला प्लॉट आहे. आणि या ठिकाणी एसव्ही तंत्रज्ञानाचे साईज बिल्डर काल गेलेले आहे. आता ते भरपूर अशी साईज येत्या 2 दिवसात देणार आहे. आणि त्यांनी जरी साईज दिली तरी खाणाऱ्यालाही हानिकारक नाहीये, कारण ते ऑर्गॅनिक उत्पन्न असल्यामुळे खाणाऱ्यालाही त्रास नाही आणि शेतजमिनीचाही पोत सुधारण्यामध्ये मदत होते. त्यामुळे या ठिकाणी निश्चितच ॲव्हरेज असे चांगल्या माध्यमातून ॲव्हरेज निघणार आहे हे निश्चित सांगतो. या ठिकाणी आपण समाधी आहात का?
हा, समाधान.
धन्यवाद.
इतर शेतकऱ्यांना आपण काय सल्ला द्याल?
मी असा सल्ला देईन की पहिल्याने फुटर कँटर शेतकऱ्यांनी वापरावं.
ओके, धन्यवाद.
लिक्विड मधून पाण्यातून काय सोडू शकता साईजसाठी?
साईज बिल्डर
ओके, चालेल. शुगर बन देखील चालेल.
सोडलेला आहे. हा, शुगर बन.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.